मी तुम्हाला एकच सांगेन, चार्जर खावा पण भांग विसरू नका.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, सलाम वालेकुम, केम छो मजा मारतो. स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओची सुरुवात मी करत आहे उज्जैनमधून. सो आम्ही एक दिवस अगोदर उज्जैनला आलो होतो, उज्जैन महाकालचं दर्शन वगैरे घेतलं. आता दुसरा दिवस आहे आपला इकडचा. आता आपण चाललेलो आहोत इंदोरला, ते म्हणजे दुसरं ओंकारेश्वर आपला ज्योतिर्लिंग बघण्यासाठी. तर इकडून आपला हा सेकंड पार्ट सुरू होत आहे. मागच्या उज्जैनचा संपूर्ण म्हणजे प्रवास आपला, त्याच्यानंतर उज्जैन महाकालांचं दर्शन, सहा सात मंदिर आपण केली होती त्यांचं दर्शन, अजून कॉरिडॉर आपला जो इथलचा आहे तो उज्जैनचा, ते ह्या सगळ्या गोष्टी मी पहिल्या पार्टमध्ये टाकल्या, त्याचे इकडे लिंक देतोय, तो नक्की जाऊन बघा. तर चला सुरुवात करूया आपल्या या सेकंड पार्टला. सो इकडे सगळे आपली ही पहिली व्हॅन बसलेली, इकडे ही गँग इकडे उभी राहिली. सो आम्ही लोकांनी इकडून जाण्यासाठी दोन हे केलेले आहेत, एक इको केलेली आणि एक टवेरा आहे, ज्याच्यामध्ये आम्ही टोटल एकोणीस जण बसणार आहोत. आणि जवळजवळ सात हजार आठशे म्हणजे आठ हजार अप्रॉक्सचं इकडून आहे, म्हणजे इंदोरला जाण्यासाठी आणि तिकडचं सगळं फिरण्यासाठी या लोकांना दिलेलं आहेत आम्ही. तर चला. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे, ते म्हणजे Omkareshwar Jyotirlinga जाण्यासाठी. सो आम्ही लोक बसलोय भूषण आणि मागे सगळे वगैरे बसलेले आहेत.
हाय गाईस, मी आता मामाजी पण बसलेलो आहे. Hello guys.
आणि सकाळचा हा जवळजवळ आम्ही किती वाजता निघालोय, साडेसहा वाजता आम्ही निघालो. नाश्ता वगैरे बाकी आहे, प्रवासामध्ये आपण नाश्ता वगैरे करू आणि या प्रवासाचा आनंद घेऊ. ए टू झेड सगळे झोपून गेलेले आहेत आणि आपण डोळे पूर्ण सुजल्यासारखे झाले. आता थोड्या वेळाच्या प्रवासानंतर आम्ही लोक आलेलो आहे नाश्ता करण्यासाठी. इकडे मला बघायला भेटतं की पोह्यांवरती ती रताळ्यामध्ये ती शेव असते ना, ती असते, जलजिरा वगैरे टाकलेला असतो. हे बघा सगळे खातात. तर मित्रांनो, आम्ही लोकांनी नाश्ता वगैरे केला. तिकडे याचा चार्जर वगैरे बॅग वगैरे सगळं विसरलं गेलंय.
मी तुम्हाला एकच सांगेन, चार्जर खावा पण भांग विसरू नका.
आणि शुभमला पण काहीतरी बोलायचं आहे, ते म्हणजे
गाड्या बॅगेत ठेवा,
गाडा बॅगेत ठेवा, हा
हा
हा.
नंतर जागा होणार.
मित्रांनो, चार तासाच्या आपल्या ह्या प्रवासानंतर, गाडीतल्या प्रवासानंतर आम्ही आता पोचलो आहे ओंकारेश्वर मंदिरापाशी. इकडे आपल्याला दोन मंदिराचं दर्शन होतं आणि आपल्याला बोटीने जायचं असतं इकडचं, हे मला आत्ता कळालं आहे. तर सो आधी ओंकारेश्वर मंदिराचं दर्शन होईल, त्याच्यानंतर मामलेश्वर हे ज्योतिर्लिंग महादेवाचं इथं मंदिर आहे, त्याचं असे दोन मंदिर आपल्याला इथे बघायला भेटणार आहेत. जस्ट मी आता ओंकारेश्वर मंदिराच्या समोर उभा आहे. माझ्यासमोरच हे मंदिर तुम्हाला ब मला बघायला भेटतंय. आठ ते दहा फ्लोअरचं हे मंदिर आहे आणि आपण इकडून बोट बोटनीसुद्धा जाऊ शकतो आणि ब्रिजनीसुद्धा जाऊ शकतो. आम्ही बोटनी जातोय. तर नर्मदा नदीच्या तटावरती असलेलं हे मंदिर आपल्याला इकडे बघायला भेटतं. तर आता तुम्हाला दाखवतो, समोरच इकडे जे हे मंदिर दिसतंय ना, ते मंदिर आहे, त्या बोटनी आपण जाणार आहे. तर चला, हा एक आपला एक्सपिरियन्स यामध्ये आपल्याला करायला भेटणार आहे. तर मित्रांनो, लाईफ जॅकेट वगैरे आम्ही घातले. माझ्या मागे तुम्हाला ते बघायला भेटतं, ते Omkareshwar Mandir आहे. बघा इकडे. ह्या ब्लॉगमध्ये आपला हा वेगळा एक्सपिरियन्स होता. या बोटनी नर्मदा नदीमध्ये आम्ही आता या बोटनी मंदिरापाशी आलेलो आहोत. आता दर्शन वगैरे घेऊयात, त्याच्यानंतर पुढे आपण मामलेश्वर मंदिरामध्ये जाणार आहोत. चला, सो बोटनी उतरल्यानंतर हा एक छोटासा ब्रिज आहे, त्या ब्रिजने आपल्याला त्या मंदिरापर्यंत जायचं आहे. जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ फ्लोअरचं हे मंदिर आहे, तिथून जायचं आहे. मला खूप मंदिर बघण्यासुद्धासाठी खूप आवडलं. बोटने यायचं आहे. गर्दी आज शनिवार असल्यामुळे इकडे गर्दीसुद्धा आहे आणि भक्तमंडळी खूप आलेले आहेत. बघा समोर दिसतंय Omkareshwar Mandir. मित्रांनो, हे मंदिर जे आहे सकाळी पाच वाजता उघडतं, बारा साडेबाराला बंद होतं तर आणि परत दीड वाजता सव्वा एक वाजता उघडतं आणि चार वाजता बंद होतं. त्या अकॉर्डिंग तुम्ही इकडे या, नाहीतर चुकामुक झाली की तुम्हाला तर त्रास होईल.
मित्रांनो, मस्तपैकी आपलं दर्शन झालेलं आहे. मंदिरामध्ये काय शूट करायला झालं नाही, पण मंदिराच्या गाभाऱ्यामधले काय फुटेज मी शूट केले ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं असतीलच. समोर आपल्याला ही नर्मदा नदीचा हा पॉईंट दिसतो बघा. तिकडे जर तुम्ही येताय तर बारा वीसच्या आधी या आणि नंतर मग दीड वाजल्यानंतर हे चालू होतं दर्शन, ते चारपर्यंत असा असा टायमिंग आहे, तो टाईम बघूनच तिकडे तुम्ही दर्शनाला या, कारण की आमच्या आमच्यातले तीन जण आता अडकले त्या लाईनमध्ये आणि आम्ही बाकी सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. सो आता पुढचा काय प्लॅन आहे ते बघू.
आमचा व्लॉगर इथे थकलेला आहे, सगळेजण इथं बसलेले आहेत.
कष्टकरी आहे आमचा ब्लॉगर, लय कष्ट करतो.
आमचे तीन मेंबर राहिलेले आहेत दर्शनाचे.
आमचे तीन मेंबर आहे.
मित्रांनो, ओंकारेश्वर मंदिराचं दर्शन करून आल्यानंतर आपल्याला थोड्याच अंतरावरती हे Mamleshwar Jyotirlinga मंदिर बघायला भेटतं. त्याचं आता आपण दर्शन करणार आहोत. ते माझ्यासमोरच आपल्याला बघायला भेटतं. हे बघा, हेच आहे ते Mamleshwar Jyotirlinga. तर मित्रांनो, आपल्या मागे जे तुम्हाला बघायला भेटतं तेच आहे आपलं मामलेश्वरचं ज्योतिर्लिंग म्हणून ओळखलं जातं. की जेव्हा तुम्ही ओंकारेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी होता तेव्हा ह्या दर्श ह्या मंदिराच्या दर्शनाशिवाय ते दर्शन पूर्ण नाही म्हटलं जातं. तर किती असं भव्य असं मंदिर आहे पण बघा, आणि मस्तपैकी दगडात कोरलेलं आहे आणि सुंदर असं कोरीव काम ह्याच्यावरती बघायला आपल्याला त्यावेळेस अजूनही बघायला भेटतं आहे. तर मित्रांनो, आपलं ओंकारेश्वर आणि म मामलेश्वर ह्या दोन्ही ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपलं झालेलं आहे. तर ह्या दोन दिवसाच्या प्लॅनमध्ये जे आपण ठरवलं होतं फिरण्याचं ते सगळं आपला प्लॅन पूर्ण झालेला आहे. तर वेळ आलेली आहे आपला हा व्हिडिओ संपवण्याची. तर हे दोन दिवसाचा ट्रॅव्हलिंग व्हिडिओ म्हणजे आपला पार्ट वन उज्जैनचं दर्शन आणि हे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन, ह्या दोन ज्योतिर्लिंगांबद्दल आपण केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.